तू मला अपयशी आहेस, तुझ्यामुळे माझी किडनी खराब झाली, तू घरातून निघून जा, नाहीतर तुला मारून टाकेल अशा धमक्या देत पतीकडून सातत्यानं पत्नीचा मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी फुरसुंगी पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्या एकूण सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फुरसुंगी परिसरातील सदोतीस वर्षीय विवाहितेनं दिलेल्या तक्रारीनुसार पतीकडून गेल्या काही महिन्यांपासून तिच्यावर मानसिक आणि शारीरिक अत्याचार होत होते. घरगुती वादातून पतीनं तिच्यावर वेळोवेळी शिवीगाळ केली, धमक्या दिल्या आणि मारहाण केली. माझ्या आजारासाठी तू जबाबदार आहेस असं म्हणून तिच्यावर दोष टाकून तिला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच माहेरून पैसे आणावेत या कारणावरून सासू सासरे, नणंद आणि इतर नातेवाईकांनी संगनमतानं तिच्यावर मानसिक, शारीरिक आणि आर्थिक छळ केला. तिला सतत अपमानास्पद वागणूक दिली जात होती. या तक्रारीवरून फुरसुंगी पोलिसांनी पतीसह सात जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला असून आरोपींवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.